पंढरपुरात कोयत्याने चौघांनी केला एक जणावर जीवघेणा हल्ला. हल्ल्यात एक जण जबर जखमी, जखमीवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. पंढरपूर येथील काळा मारुती परिसरात आज दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास दिनेश धोंडीबा देवमारे हा जात असताना वैभव कांबळे अंदाजे वयवर्ष वीस राहणार नदी पलीकडे शेगाव दुमाला हद्द यांनी व त्याच्या तीन साथीदारांनी दिनेश देवमारे यांच्या हातावर, छातीवर, डोक्यात कोयत्याने जबर मारहाण करून जखमी केले आहे. सदर घटनेची माहिती घेतली असता दिनेश देवमारे याला कोयत्याने मारहाण करणारा वैभव कांबळे यांची आई आशाबाई कांबळे हे दोघेजण चंद्रभागा नदीकाठावरील नदीपलीकडे इस्कॉन मंदिरात एकाच ठिकाणी कामाला आहेत. या अगोदर वैभव कांबळे यांनी दिनेश देवमारे यांना मला इस्कॉन मंदिरात कामावर घ्या म्हणत होता, परंतु दिनेश देवमारे हा इस्कॉन संस्थेमध्ये कामाला घेणे हे माझ्या हातात नाही, तू इस्कॉनच्या जबाबदार किंवा कामाला ठेवणारे इसम आहे त्यांना विचार असे सांगितले असता याच बोलण्याचा राग वैभव कांबळे यांनी मनात धरून दिनेश देवमारे यांना चौघांनी मिळून कोयत्याने जबर मारहाण केली. दिनेश देवमारे यांच्यावर सध्या पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून सदर घटनेची माहिती मिळताच पंढरपूर पोलिसांनी पुढील चौकशी करून कारवाई सुरू केली आहे. उपचार सुरू केले होते, परंतु पुढील उपचारासाठी सोलापूर या ठिकाणी पाठवण्यात आले आहे.